एक अशी भाजी जी खाऊन पोट भरेल पण मन भरणार नाही. एक चपाती खाणारे दोन चपात्या नक्की खातील. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपला रोजचा प्रश्न असतो की आज डब्याला काय करायचं, म्हणजे भाजी काय करायची. पोळी फिक्स असते पण भाजीचा मात्र फार मोठा प्रश्न पडतो. तर आज चमचमीत मस्त अशी कोणतंही वाटण न घालता सगळ्यांना आवडेल अशी कोरडी भाजी करूयात. एकदम मस्त होते आणि मिक्स भाज्या असल्यामुळं चवदारही होते आणि सगळ्या भाज्या खाल्ल्या जातात. ही भाजी आवडत नाही, ती भाजी आवडत नाही असं अजिबात होत नाही. आता इथं सगळी पूर्वतयारी मी करून घेतलेली आहे. तर एक टोमॅटो, दोन कांदे, बारीक चिरलेली कोथिंबीर, गाजर आणि फरसबी, फ्लॉवर सगळ्या भाज्या व्यवस्थित चिरून घेतल्यात. आता हे फरसबी मी आधी धुवून पुसून चिरून घेतलं, पुन्हा एकदा पाण्यातून काढून घेऊयात. हे काढताना मिठाच्या पाण्यातून काढायचं, म्हणजे अगदी छान पटकन शिजतं. भाज्या जर का लवकर शिजवायच्या असतील ना तर त्या शिजवायला ठेवायच्या आधी मिठाच्या पाण्यातून काढून घ्या. जसं की फ्लॉवरची भाजी, गवारीची भाजी, फरसबीची भाजी, कुठलीही भाजी करताना ती मिठाच्या पाण्यातून धुवून घ्या. एकतर स्वच्छ पण होते आणि पटकन शिजते पण. तर आता हे फरसबी जे आहे ना ते आपण काढून घेऊयात. त्यानंतर अगदी बारीक चिरलेला फ्लॉवर. आता फ्लॉवरचं पण सांगते की फ्लॉवर गरम पाण्यामध्ये टाकून घ्यायचा, म्हणजे मोठे मोठे तुकडे करायचे, गरम पाण्यामध्ये घालायचे, म्हणजे मग त्याच्यात जर का आतमध्ये कुठं अळी असेल ना तर ती अळी निघून जाते. आणि नंतर त्याचे हवे तसे असे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि ते सुद्धा मिठाच्या पाण्यामधून काढून घ्यायचे. म्हणजे मिठाचं पाणी एकदाच करून घ्या, नाहीतर भाजी खारट होईल. एकदाच केलेल्या मिठाच्या पाण्यामध्ये या सगळ्या भाज्या काढून घ्यायच्या. आता कढई तापत ठेवूयात आणि कढईमध्ये गरजेनुसार तेल घालून घेऊयात. आणखी एक महत्त्वाची टीप सांगते की मी कुठलंही तेल नेहमी तेच ते वापरत नाही. आलटून पालटून, म्हणजे सोयाबीन तेल, सूर्यफूल तेल, शेंग तेल, राईस ब्रान ऑइल, कुठलंही तेल आलटून पालटून वापरते. एक तेल एक महिना 2 महिने वापरलं की नाही की पुन्हा बदलून दुसरं तेल आणते. तर आता तापलेल्या तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात आणि तो छान परतवून घेऊयात. आता तेल बदलण्यामुळं काय होतं तर आपल्याला चवीत, स्वयंपाकाच्या चवीमध्ये सुद्धा फरक जाणवतो आणि शरीराला सगळं पचवायची सवय लागते. म्हणजे बाहेर गेल्यानंतर एखादं वेगळ्या प्रकारचं तेल खाल्लं गेलं ना तर ते बाधत नाही, म्हणून आलटून पालटून तेल आणायची. आता त्यानंतर चिरलेला टोमॅटो, चिरलेलं गाजर, नंतर बारीक चिरलेला फ्लॉवर आणि त्यानंतर बारीक चिरलेलं हे आपलं फरसबी, असं सगळं एकावर एक पटापट घालून घेतलं. फार वेळ घालवायचा नाही, कारण नंतर आपल्याला ह्याला छान वाफ काढायची. तर हे सगळं तापलेल्या तेलामध्ये कांदा परतल्यानंतर घालून घ्यायचं. कांदा खूप लालसर नाही झाला तरीही चालेल. एक वाफ आली ना की त्यानंतर सगळ्या भाज्या घालून घ्यायच्या आणि झाकण ठेवून द्यायचं. आता 2 मिनिटानंतर बघा किती छान वाफ आली आहे की नाही. आता काय करायचं, तर तुमच्याकडं आणखीन जर का काही तुम्हाला भाज्या घालायच्या असतील, म्हणजे बटाटा वगैरे घालायचा असेल ना, तर ही एक वाफ आल्यानंतर घालायचा. आता मी बटाटा घालणार नाही आहे, पण मी याच्यामध्ये घालणार आहे मटार. आता मटार जे आहेत ना ते फ्रोझन मटार आहेत, मग ते पाण्यामध्ये काढून ठेवले होते. ते नॉर्मलला यायला थोडासा वेळ होता, म्हणून मग भाजीमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आणि पुन्हा एक छान वाफ काढून घेतली. आता गरजेनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ जास्ती होणार नाही याची काळजी घ्या, कारण मिठाच्या पाण्यामधून आपण भाज्या काढलेल्या आहेत त्या पुन्हा एकदा नॉर्मल पाण्यातून काढल्यात ना तरीही चालेल, म्हणजे तुमचा मिठाचा अंदाज चुकणार नाही आणि भाज्या पण खूप छान शिजतील आणि करकरीत लागतील, म्हणजे अगदी मऊ होणार नाहीत किंवा गिजगाव होणार नाहीत. तर आता याच्यावरती एक मोठा चमचा गरम मसाला आणि एक मोठा चमचा लाल तिखट हे घालून घेतलं. आता इथं लाल तिखटच वापरा आणि त्यानंतर एक चमचाभर बटर घालून घ्यायचं. बटरमुळं भाजीला खूप छान चव येते, म्हणजे रोजच्या भाज्यांपेक्षा या भाजीची चव अगदी वेगळी होते आणि यामुळंच एक चपाती खाणारे दोन चपात्या खातात. डब्यामध्ये सुद्धा छान लागते आणि सगळ्यांना आवडते. तर आता बऱ्यापैकी आपली भाजी अर्धी कच्ची शिजलेली. आता हे नॉर्मल टेम्परेचरला आलेले मटार, तुमच्याकडे जर का ताजे मटार असतील, सोललेल्या शेंगा असतील तर ते उकळत्या पाण्यातून एकदा काढून घ्या आणि नंतर मग भाजीमध्ये घालून ही भाजी खाण्यासाठी तयार आहे.
आता आपली.
वरून फक्त कोथिंबीर घाला आणि ताटामध्ये सर्व करायला घ्या. कशी वाटली? video आवडला असेल ना तर video लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ही अशी मस्त चमचमीत भाजी एकदा नक्की करून बघा आणि मी खात्री देऊन सांगते की जेव्हा तुम्ही ही भाजी करून बघाल ना त्यावेळी मला नक्की कमेंट करून सांगाल की तुमची भाजी झाली कशी. कोणतंही वाटण घाटण नाही, कोणताही पसारा नाही, खूप सारी भांडी नाहीत आणि भाजी तर एकदम मस्त, झटपट आणि चमचमीत. रंग तुम्ही बघू शकता, एकदम मस्त असा रंग येतो आणि भाजी चवीला चमचमीत होते. म्हणजे आज मीच अनुभव घेतला की आमच्या इकडं मला नंतर पुन्हा प्रत्येकाला एक एक भाकरी करून द्यावी लागली पोळ्या संपवून.